आज आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईल fruit salad घरच्या घरी आणि ते सुद्धा अगदी 5 मिनिटात. यासाठी आपल्याला लागणार आहेत अगदी बेसिक फळं, सफरचंद, द्राक्ष, हिरवी काळी जी तुमच्याकडे असतील ती, आणि केळी. डाळिंबसुद्धा फ्रूट सॅलडमध्ये खूप छान लागतं, ते असल्यास अतिउत्तम. एका छान बोलमध्ये तुम्हाला हवी तेवढी ही फळं काढून घ्या. मार्केटमध्ये कस्टर्ड, रेडीमेड कस्टर्ड मिळतं. इथे मी व्हॅनिला कस्टर्ड घेतलं आहे, कारण फ्रूट सॅलडमध्ये व्हॅनिला हा फ्लेवर खूप छान लागतो. 2 चमचे हा व्हॅनिला कस्टर्ड तुम्ही तुमच्या फळांवरती घाला. फळं छान मिक्स करा. हे कस्टर्ड छान गोड आणि घट्ट असतं, त्याच्यामुळे खूप जास्त लागत नाही. तुम्हाला fruit salad जर पातळ हवं असेल तर एका वेगळ्या भांड्यात हे कस्टर्ड काढून त्याच्यात थोडंसं दूध मिक्स करा आणि मग फळांवरती घाला, म्हणजे तुम्हाला तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार हे fruit salad बनवता येईल. घाईच्या वेळेला जर तुम्हाला एखादं desert करायचं असेल तर अशा वेळी हा ऑप्शन बेस्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. बाय.